नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यंदा अपेक्षित वेळेत महाराष्ट्रासह संपूर्ण देशातून मोसमी पाऊस हा परतला आहे. मोसमी पावसाने गुरुवार 16 ऑक्टोबर म्हणजे आजच देशातून पूर्णपणे माघार घेतली आहे. यंदा दरवर्षीपेक्षा लवकरच म्हणजे 24 मे रोजी केरळमध्ये मोसमी पाऊस हा दाखल झाला होता. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार यंदा नियोजन वेळेपेक्षा 3 दिवस लवकर म्हणजे 14 सप्टेंबर रोजी मोसमी पावसाचा परतीचा प्रवास हा राजस्थानमधून सुरू झाला. गुजरात, राजस्थानच्या बहुतांश भागासह लेह, लद्दाख, जम्मू आणि काश्मीर, पंजाब, हरियाणा या भागातून 2 ऑक्टोबरपर्यंत मोसमी पाऊस माघारी फिरला होता. त्यानंतर 10 ऑक्टोबर रोजी मुंबईसह उत्तर कोकण, अहिल्यानगर, नाशिक, उत्तर मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरपासून बुलढाणा, अकोलापर्यंत पश्चिम विदर्भातून मोसमी पावसाने माघार घेतली होती. यंदा नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी 29 जून रोजी संपूर्ण देश व्यापला. साधारणपणे 8 जुलै रोजी मोसमी वारे संपूर्ण देश व्यापतात. यंदा 9 दिवस अगोदरच मोसमी वाऱ्यांनी संपूर्ण देश व्यापला आहे. केरळमध्ये 1 जून रोजी दाखल होणारा पाऊस यंदा 24 मे रोजी दाखल झाला. त्यानंतर 25 मे रोजी मोसमी पाऊस तळकोकणात दाखल झाला. त्यानंतर मुंबईसह पुणे आणि इतर काही भागात पावसाने 26 मेपासून धडक दिली आणि 17 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्र व्यापला. यंदा केरळमध्ये वेळेआधीच मोसमी पाऊस दाखल झाला. सामान्यतः मुंबईत 10 जूननंतर पावसाळा सुरू होतो. यंदा मोसमी पाऊस सर्वसाधारण तारखेच्या 9 दिवस आधीच निकोबारमध्ये, 8 दिवस आधीच केरळमध्ये आणि 13 दिवस आधीच महाराष्ट्रामध्ये दाखल झाला होता. दरम्यान राजस्थानमधून सरासरी 17 सप्टेंबर रोजी मोसमी पावसाचा परतीचा प्रवास सुरू होतो. यंदा मात्र 2-3 दिवस लवकरच 14 सप्टेंबरपासून परतीचा प्रवास सुरू झाला. राजस्थान, गुजरात, पंजाब आणि हरियाणाच्या काही भागातून मोसमी पाऊस माघारी फिरला होता. त्यानंतर मोसमी पावसाचा परतीचा प्रवास रेंगाळला. काही भागातून 2 ऑक्टोबर पुन्हा मोसमी पाऊस माघारी फिरला. राज्यातून सरासरीपेक्षा 5 ऑक्टोबरपासून परतीच्या पावसाला प्रक्रिया सुरू होते आणि 10 ऑक्टोबरपर्यंत राज्यातून मोसमी वारे पूर्णपणे माघारी जातात. यंदा नियोजित वेळेपेक्षा 5 दिवस उशिरा मोसमी पावसाचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. परतीचा प्रवास ची कसा झाला ते पाहूया. 23 सप्टेंबर रोजी दक्षिण राजस्थान, कच्छमधून परतीचा प्रवास सुरू झाला. तर 5 ऑक्टोबरला महाराष्ट्रातून परतीचा प्रवास सुरू झाला नंदुरबारमधून. तर 15 ऑक्टोबरला संपूर्ण देशातून परतीचा प्रवास हे माघार घेतलेला आहे. सर्वसाधारणपणे मुंबईतील मोसमी पाऊस 30 सप्टेंबरपर्यंत असतो म्हणजेच, परंतु यावर्षी काही दिवस वगळता जून जुलै महिन्यात पावसाने ओढ दिली. त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मुंबईकरांना पावसाने झोडपले. मुंबईत मोसमी वाऱ्याचा परतीचा प्रवास साधारणपणे 8 ऑक्टोबरपासून सुरू होतो. यंदा मुंबईतील मोसमी वाऱ्यांचा परतीचा प्रवास 2 दिवस उशिरा सुरू झाला.
मागील काही वर्षे पावसाच्या वेळापत्रकात सातत्याने बदल होत असल्याने निदर्शनात आले आहे. मुंबईत 2023मध्ये मोसमी वाऱ्यांच्या परतीचा प्रवास वेळेपूर्वीच म्हणजे 6 ऑक्टोबर रोजी पूर्ण झाला होता. 2022मध्ये देखील 23 ऑक्टोबरला तर 2021मध्ये 14 ऑक्टोबरला मोसमी वारे परतले. हवामान विभागाच्या आत्तापर्यंतच्या नोंदीनुसार 2020मध्ये सर्वात उशिरा म्हणजेच 28 ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली होती. मुंबई आत्तापर्यंत हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात सरासरी 2838.4 मिमी पावसाची नोंद झाली आहे. सांताक्रूझ केंद्रात 3522.2 मिमी इतका पाऊस झाला आहे. मुंबई तसेच ठाणे आणि नवी मुंबईत गुरुवारी सायंकाळी विजांसह पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. काही ठिकाणी जोरदार वारे वाहत होते. CSMT, Dadar, Parel, Byculla, Borivali, Andheri, Powai या भागात सरी बरसल्या. दरम्यान आग्नेय अरबी समुद्रात आणि लगतच्या लक्षद्वीप क्षेत्रावरील वरच्या हवेचा चक्राकार अभिसरण त्याच प्रदेशात कायम आहे, जे समुद्रसपाटीपासून सरासरी 5.8 किलोमीटरपर्यंत पसरलेले असून दक्षिणेकडे झुकलेले आहे. याचबरोबर दक्षिण द्वीपकल्पीय भारत आणि लगतच्या मध्य बंगालच्या उपसागरावर ईशान्येकडून वारे वाहत आहे. परिणामी पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले आहे. मुंबईत गुरुवारी तापमानाचा पाराही चढला होता. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात 35.8 अंश सेल्सिअस तर सांताक्रूझ केंद्रात 35.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. दोन्ही केंद्रावर तापमान सरासरीपेक्षा 2 अंशांनी अधिक नोंदवले गेले आहे. याचबरोबर ठाणे येथे 35 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले आहे. राज्यात गुरुवारी सर्वाधिक तापमानाची नोंद ब्रह्मपुरी येथे झाली. तेथे 36.5 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले होते. तर आपला व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच नवनवीन हवामानाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलवर ते सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.